मित्रांनो नमस्कार. तुम्हाला माहिती होतं रंधे भैय्या येले गुजरातमध्ये. तर आता गाडी पूर्ण झालेली आहे. पूर्ण शेळ्या बघून घ्या. अं, किंमत वगैरे सगळं व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. शेळ्या एकदा बघून घ्या. पूर्ण ऐंशी शेळ्या आहेत. पहिलरू दुसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. क्वालिटी वगैरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. चला तर मग
બધા ઘણા શું કરવું હોય
बघा माप आणि क्वालिटी.
અહીંયા બંધ બે
हा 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 सोडा सोडा. हे बघा. ये.
વીડિયો ના ઘેરે જઈને ઉતારજો.
ओके.
दोन हा
हम्म. जाऊ दे. तीन चार पाच सहा सात आठ, जाऊ दे हिला नऊ.
ही नवी का?
हा जाऊ दे.
हे बा
हा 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 पहिलं रोज.
हा म्हैस म्हैस
काय म्हैस नाही.
ये ले तारी डब्बी पुरी किती ती.
अले नवी.
जाऊ दे जाऊ दे लांब खाली
टन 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 टन.
शिंगड्या चार पट्टी दाव.
सगळं दिसलं, काहीच अडचण नाही. एवढ्या ऐंशी शेळ्या. लो जाऊ दो. धन्यवाद. हां बोला.
आता यांना अशी आडी घालून दिली होती.
हम्म.
अठरा ते अठरा घेतल्या तर द्यायच्या.
बरोबर.
शेळ्या तर खूप भारी होत्या.
पहिलं रोन दुस
पहिले पहिले जाप्यात जास्त आहे, तीन शेळ्या दुसऱ्या जाप्याच्या आहे.
हां हां
बारा महिन्या म्हणजे दीड वर्षाच्या पाठी होत्या त्या मागच्या वर्षी पाहिल्या होत्या तेव्हा, म्हणजे अंदाज त्या अडीच वर्षाच्या पाठी झाल्या त्या वाढल्या पाठी व्हायला.
हम्म, हम्म. झाल्या बरोबर.
आणि या बाकरीची एक नियम असा आहे, शिंगडी कान चेहरा पट्टी म्हणजे या अलगच बाकऱ्या आहे.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे म्हणलं का नाही मग आता आहे ना आपलं साठचंच बजेट होतं, पासष्टचं.
घेऊनच. हम्म, हम्म.
आता किती झाले जवळपास ह्या अठरा वाढल्या त्याच्यामध्ये
ऐंशी ऐंशी झाले.
ऐंशी झाले आता.
पाच घ्यायच्या. पहिलं रोपाठी आहे. कलरमध्ये बघू शकता. जनाला येईल एकदम तोलावरल्या पाठी आहे. कलरमध्ये एकदम हे बघू शकता क्वालिटी. त्याच्यानंतर हे बघा, ही पण पहिलं रुची गाभण, माप बघा. त्याच्यानंतर ही एक हे बघा क्वालिटी. त्याच्यानंतर तोंड चेहरापट्टी गाभण जनालेली शेळी, फिक्स गाभण, त्याच्यात काही विषय नाही आहे. फुल गॅरंटी.
या या बा चालता येईल होती म्हणजे चालता येईल.
ओके.
वाडा खोलीतो
बर हे बघा. ओके बघा माप. ओके.
पहिले झोपेची
पहिले झोपेची काय क्वालिटी.
जाऊन द्या, तिला घ्या कलरमध्ये. हा
कोण म्हणतं ना त्याला पिवळी लागती, <laughs> पिवळ्या कलरची बी म्हणा भाऊ.
हा पिवळी कलरची, पिवळ्या कलरची शेळी. त्याच्यानंतर ही एक पहिलं रोज, पहिलं रुची हिशोबान माप लय मोठं आहे काका यांचं.
काय माप म्हणजे काय आहे मग, जंगल पाय ना कसं आहे मग इकडं.
हे बघा मागचा जंगल बी टॉप क्वालिटीचा आहे आणि शेळ्या बी तुम्हाला सांगतो एकदम टॉपच्याच काढल्या, नाद नाही करायच्या अशा शेळ्या काढल्या. हे बघा घेतील घ्या. ओके. हे बघा नाद कमरापेक्षा वर आणि पहिलं रोज पाठी. बघा कास दुसऱ्याच असेल का दुसरं चमक म्हणजे चमक.
चमक पाय चमक
एक दुसऱ्या झोप्याची पाठी काय बिटल सारखी नाक बीक एकदम.
दुसरी झोपेची.
आ हा हा चरून आता घरी आणून बांधल्या. ओके चालेल मित्रांनो, धन्यवाद. पहिला रू कलरफुलमध्ये प्युअर गाभण पाठी येत आहे. बघू शकता तुम्ही क्वालिटी आणि पाठी आणि चमक. हे बघू शकता क्वालिटी. हा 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 माप आणि प्युअर काठेवाडी ज्याला म्हणते दूध देणार ह्या त्या बकऱ्या या. हे बघू शकता गाभण बकरी आहे मोठ्या मापाची. त्याच्यानंतर वंडी प्युअर कात्रेले आता गाभण आहे.
बरं का रे,
आणि त्याच्यानंतर शेळ्या बी बघून घ्या पुऱ्या मोठ्या मापाच्या.
सकाळचा टाईम आहे, एवढी क्वालिटी आहे.
स हां बोला काका थोडंसं.
सकाळचा टाईम आहे म्हणलं, किती वाजले?
हां हां
दहा वाजले झाले, तीन मिनटं कमी.
दाखा ना इकडे, दाखा ना, दाखा ना इकडे, ती टाईम दाखा ना, लोकाला भरोसा बसत. हे बघा नऊ सत्तावन्न झाले, दहा वाजेला ही क्वालिटी कास बीस बी दाखवत तुम्हाला. आता याच्यात पहिलं रोज झोपायची पाठी कास दाखा काका तिची जरा
का आपण पहिली झोपायची आहे, हाता लावून देते नाही भाऊ, एवढं कापड आहे.
काय क्वालिटी आहे. हां हा काही विषय नाही. एक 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 दाखा. या पाचीच्या पाची पाठी एकदम तोलावर येईल गाभण आहे. बघू शकता तुम्ही. हे बघा ताल पहिलं रोज जाणार पंधरा दिवसात शिंगडी ते
पहिलं रुची शिंगडी बिंगडी क्वालिटी म्हणजे क्वालिटी, याला म्हणते गोलवाडी.
गोलवाडी शेळी प्युअर. हे बघू शकता खाली कास आणि मायांगावरून लक्ष देऊन जाणार येईल शेळ्या आहे. बघू शकता. आणि पिल हां यांची कास बीस दाखा.
काय नाही टाकायची गरज यांना, असं दिसत
बघू शकता माप आणि शेळ्या.
काल काल टाक
हे बघा आता ही वंडी बघा आत्ता ताजी जणेली काय काश आहे सकाळच्या पारी. आज मित्रांनो ह्या शेळ्या गाडीमध्ये येत आहे. बघू शकता माप पायवर एक सकाळच्या टायमाला हे माप आणि ही क्वालिटी ही चमक म्हशीच्या म्हशी शेळ्या आहे.
सकाळचा टाईम आहे तरी
आणि प्युअर उमठून गा बनून पडेल. हे बघा प्युअर गा बने. आता हे बघा ह्या अशा बारीक सारीक आपण काढून टाकल्या आणि ज्या मापाच्या आणि ज्या क्वालिटीच्या शेळ्या आहे त्याच आपण घेतल्या फक्त. बघू शकता.
अशी हाकलो का, अशी एक हाकलो
हम्म हम्म काचबीज नंबर एक.
पाच बाई वासरा दाखव लांबणी खाली
ओके, हे बघू शकता पहिलं रूपाट काय मापाची, मस्त एकदम लाल कलरमध्ये.
लांबून घे.
हा घेतो मी बरोबर. हा हे बघा माप बघा, शेळ्या क्वालिटी बघू शकता. वाडे कसे असतात इथं, बाहेर बसायला जागा मोकळी आणि त्याच्यानंतर एक शेड राहतं, बस एवढंच खुल्यामध्ये राहते, त्याच्यामुळं याची काही गरज नाही. बघू शकता दोन लिटर दूध काढून घ्यायचं एका टाय एका टायमाला आणि सगळ्या सारख्या मापाच्या.
म्हशीचं म्हशी द्या.
ओके, घ्या ना इकडे घ्या ना, सगळ्या सारख्याचे द्या, आठीच्या आठी माप. स्क् स्क्रीनमध्ये सुद्धा बसत नाही आवडल्या शेळ्या. ए चल सोडा बरं इकडे. बघा माप, चमकन ताकदच सांगते त्यांच्या अंगावर शेळ्या काय क्वालिटीच्या आहेत. समोर समोर येऊन पहा, आणखीन फरक पडेल.
बोकडीचे बोकडे
ही एक पहिलं रोपाट आहे, त्याच्यानंतर पलीकडची तिचीच तिचीच माय आहे, दुसऱ्या झोप्यात गाभण आहे. त्याच्यानंतर पलीकडली प एक पहिलं रोपाट आणि ती वरची दुसऱ्या झोप्याची शेळी. या शेळ्या पण खरेदी झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. काका काच दावा हो तिची. हे बघा पहिलं रोज पाट आहे, दाखवा ना.
हे का ना ते जंगल आहे ना, या दोन, हा या दोन जंगल, एक एक बकरू द्या ना.
ही जणेल का? हे बघा हिच्या एक एक बकरू ह्यांना दोघीला देऊ राहिला बाबा. बकरं तर तसे का दोन दोन तीन तीन देते ते, पण हे आपल्याला एक एकच देते. बघू शकता ही ही तोलावर येईल आणि ही ही समजा महिना दीड महिना घेईन.
या दोन गाभ आहे, या दोन गाभ आहे. माहिती दीड महिने घेईन, पण बकरी अंगठी
काय माप आहे का काय बकरीला पहा. असे चार बकऱ्या खरेदी झालेल्या आहेत.
बरोबर. हा काही रीती कलर करवाना बोलो.
हे दोन बकरं बाबांना काढून दिले. बघा मित्रांनो, त्याच बकरीची पिल्लं आहे, तिलाच पिऊ राहिले. हे बघा अजिबात हालत नाही काहीच नाही. ही गाभण आहे मित्रांनो आणि ह्या अशा शेळ्या आहेत, बघू शकता. क्वालिटी आहे तर क्वालिटीच दावणार, बघू शकता. घ्या तिला इकडं. हा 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 त्याला म्हणतात दूध,
आता काढ चालताना चालताना काढा लांबून. जा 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 दिना बाई जा. मस्त काशी
बघू शकता. या सर्व शेळ्या गाडीमध्ये येणार आहे.
असं होय नाही.
काय मित्रांनो, तीन पहिलं रोपाटी घेतलेलं आहे, बघू शकता. एकेकीची काच दाखवा, तिला द्या सोडून, नंतर दाखवू. हे
अशी ये तू माशी मागून ये ना.
हो, तिन्ही बी पहिलं रुच आहे. काशी दाखवतो मी तुम्हाला. काशी घ्या त्यांच्या, त्यांना द्या सोडून. हे बघा पहिलं रूप पाट आणि पाहतो गाला नरम चटक चपाती घ्यायला घ्या. ही दुसरून आहे का? हां हां हे बघा गाला ए तोलावरली का गाभणी.
हा.
त्याच्यानंतर हे बघा पहिलं रुच. वा वा वा, घ्या तिला इकडं थोडंसं चालवा बरं. बघू शकता मित्रांनो पाठ क्वालिटी कलरमध्ये ज्याला काठेवाडी शेळी बघायची असेल किंवा घ्यायची असेल तर भेटून जाईल. एक नंबर बिगर लोळ्याची काठेवाडी पाठ.
दोन हा दोन
आणि ती वंडी बी उचला. इकडे इकडे घ्या, इकडे घ्या, अशी चालवा तिला. वा वा वा, क्वालिटी, हा टेन्शनच नाही, एक नंबर. हे बघू शकता मित्रांनो काशी एकदम दुसऱ्या वेताची पाठी
हे पाला खाता बाई मग आता ते दाखव.
आणि बंदिस्तमध्ये बघू शकता भुईमुगाचा पाला खात्यात. बरेच लोक विचारतात की शेळ्या बंदिस्त होतील का. बघू शकता लिंबाचा पाला, भुईमुगाचा पाला, हे ते मस्तपैकी हाय.
हा हे गवत इकडे दाखव.
आणि हे ज्वारीचं खोंडे, तर ज्वारीसुद्धा खात्या मस्तपैकी.
हे सुद्धा दाखव.
हं
बकरी पालन लोक असं
अशा पद्धतीनं शेळ्यावाले राहते. घर बीर एकदम ओके. तिथे शेळ्या घेतल्या आम्ही. ओके
जावे ना तुम्ही.
मित्रांनो, तीन पाठी काढलेले आहेत, तीन पण <clears throat> पहिलं रोज आहेत. बघू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या काठीवाले. आता जणायला चेली एकदम तोलावर. मी तर म्हणतो गाडीत भरोस्तोवर जाणार ते काय काम. काशी दाखवा काका एक एकीचे जरा जरा हा हे बघा पहिलं रोज.
शिंगा चेंडू आणि त्यांच्यावाले
त्याच्यानंतर हे बघा ही पण पहिलं रू घ्या पुढं. ही पण पहिलं रू प्युअर काठेवाडी कोयल्या.
जाऊ
हे बघू शकता मित्रांनो क्वालिटी सगळ्या पहिलं रू दुसऱ्या झोपेच्याच पाठी आपण भरलेले.
चार पट्टी तिथं घे, तिथं घे, तिथं घे, तिकडे जाऊन चार पट्टी.
बघू शकता क्वालिटी पहिलं रूपाट माप. आता इथं बघा दहा पंधरा शेळ्या सगळ्या म्हाताऱ्या डांगऱ्या डोंगऱ्या, त्याच्यामधून आपण पहिलं रून दुसऱ्या वेताच्या पाठी काढू लागलो. बघू शकता तीनच घेतल्या, वीस शेळ्यातून तीनच घेतल्या. तिकडं पण वीस शेळ्यातून तीन, अशा दोन दोन तीन तीन घेऊनच क्वालिटी बनती. कोणी कोणी दहा दहा आणि वीस वीस घेऊन मजा नाही. तर असंच आता गाडीचा माल होत आहे, तुम्हाला दाखव.
ही क्वालिटी येत आहे मित्रांनो. दोनच घेतल्या पहा, पंधरा शेळ्यामधल्या दोनच काढल्या. घेतील पुढे घ्या. याला म्हणत्या क्वालिटी.
हो ब हात बत फेरवी लई जो मोठवा.
पंधरा हां काही बात नाही. हे बघू शकता क्वालिटी जणायला येईल शेळ्या आहे. काका काच दावा यांची.
तिकडे गेलो, तिकडे गेलो, तिकडे
हां
हात बत फेरवी लई जो.
गेलो, चालताना दाखव.
हां जा जा.
हा, जावा जावा जावा.
हे बघू शकता जणायला येईल तोलावरल्या शेळ्या आहे, प्युअर दुसऱ्या व्यतातल्या शेळ्या आहे. बघू शकता ही पहिलं रुची, ही पहिलं रुच पाठी पलीकडे.
कास पाहून घ्या. ही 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 दुसऱ्या झोपेला आहे.
हा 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 नरम चटक पोळी.
कास एकदम नरम.
आणि त्याच्यानंतर ही बघा पहिलं रुच पाठी. हा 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 हां हे बघा मालक आणि वरप्या मामाची गाडी तयार होत आहे.
हा कोण माहिती.
घ्या घ्या आठ क्वालिटी याला म्हणत्या रखमा वरपीच्या गाडीतली क्वालिटी बघा, याला म्हणत्या नाद. बघू शकता मित्रांनो शेळ्यांचं माप, प्युअर गाभण शेळ्या आहे. बाकीचे व्यापाऱ्यावानी
पहिल्या पहिल्या झोप्याच्या
पहिल्या दुसऱ्या झोप्याच्या शेळ्या पा वांड्या या क्वालिटी वंडी. काका इकून दाखवा, याला म्हणते वंडी. हा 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 काका ती वंडी घ्या ना डवळी. मित्रांनो ज्या आपल्या कामाची नाही त्या आपण घेतच नाही. बाकीच्या शेळ्या बी पाहू शकते तुम्ही, ज्या मापाच्या क्वालिटीच्या शेळ्या आहे. थांबा <clears throat> थांबा थांबा, सोडा सोडा. बघू शकता क्वालिटी आणि माप.
सडा तर पाय तिचे, सडा तर पाय कवडले
तिसऱ्या व्यातात शेळी. हां दोन लिटर दूध देईन काका हे आरामशीर.
आरामशीर. ही पाय हिची वाली पाठी पहिली झोपेत जाऊन हिने घेतली आपण, हिची पाठी
हां पहिलं रोज पाटे. हां हां त्याने एक पाट ठेवून घेतली तिचीवाली आणि बाकीचे आपल्याला दिली.
त्याची
दुसऱ्या दुसऱ्या व्याताच्या शेळ्या आहे. आणि क्वालिटी बी बघू शकता तुम्ही, माप बी बघू शकता. डाग झालेला आहे, एक नंबर क्वालिटी बघू शकता. हे बघू शकता क्वालिटी, शिंगडी पगडी रूपवान. आणि ही क्वालिटी चालते मित्रांनो आपल्या महाराष्ट्राच्या कोणत्या बी भागात.
तो शाळा તમારા.
खरेदी पूर्ण झालेली आहे. किंमत आणि जागा तुम्हाला खाली दिलेली आहे. किंमत ही खाली फोनवर फोन करून विचारायची आहे. खाली माझा नंबर दिलेला आहे, वरपे मामाचा नंबर दिलेला आहे, सोपान भाऊचा सुद्धा नंबर दिलेला आहे, तिघाचा नंबर दिलेला आहे. जातेगावला गाडी उतरणार आहे, तालुका नांदगाव येतो आणि संभाजीनगर आणि नाशिकच्या बाउंड्रीवर ही गाडी उतरणार आहे. तर सगळ्यांनी हाजीर व्हायचं आहे शुक्रवारी सकाळी.
चालेल.
फोन करा, वेळ बी तुम्हाला सांगून देऊ.